तर मैत्रिणींनो, त्याग करायचं कोणाकडनं शिकावं तर खरंच कृष्णाकडनं, कारण कृष्णाला बऱ्याच गोष्टी मिळाल्या नाहीत. त्याच्या जन्मानंतर तो लगेच आईवडिलांपासून वेगळा झाला. नंतर नंद यशोदा त्याला भेटले, पण आयुष्यातून तेही गेले. राधासुद्धा गेली, गोकुळ गेलं, मथुराही गेली. त्याच्या आयुष्यात काही ना काही निसटतच गेलं. कृष्णाने आयुष्यभर त्याग केला आणि तो त्यागही अगदी आनंदाने सहज केला. ज्याला कृष्ण समजला त्याच्या आयुष्याचा सोहळा झाला. आयुष्यात काही सोडावं लागलं तरीही खुश कसं राहायचं हे कृष्णा शिकवतो. आयुष्यात बाकी काही नाही जमलं तरी कृष्ण बनून हातातून निसटलेल्या गोष्टींच्या क्षणाचा, स्वप्नांचा, आठवणींचा सोहळा करता आला पाहिजे. पहिली शिवी दिल्यानंतर मुंडके छाटण्याची शक्ती असून देखील नव्यानं आणखीन शिव्या ऐकण्याची क्षमता ज्याच्यात आहे तो कृष्ण आहे. सुदर्शन चक्रासारखे शस्त्र जवळ असून देखील हातात नेहमी बासरी आहे तो कृष्ण आहे. द्वारकेसारखे वैभव असून देखील सुदामासारखा मित्र आहे ना, तर तो कृष्ण आहे. आणि तो सर्व सामर्थ्यवान असून देखील जो सारथी बनला ना, तो आपला कृष्ण आहे. तर खरंच आपल्या आयुष्यामध्ये जर त्याग करणं कोणाकडे जर पाहून आपल्याला करायचं असेल ना, तर खरंच कृष्णाकडे पाहून त्याग करावा, कारण कृष्णाने प्रत्येक गोष्टींचा त्याग केलेला आहे. म्हणजे कुठल्याच गोष्ट, सगळं काही असून, सगळं काही वैभव असून सुद्धा प्रत्येक गोष्टीचा त्याग केला. तर इथे आम्ही कृष्णांचा अभिषेक करून घेतलेला आहे आणि आता जे हे अभिषेकांचं अभिषेक केलेलं जे पाणी आहे ना, हे आता संध्याकाळ आहे त्यामुळे मी याला फेकून वगैरे देणार नाही, एका ग्लासामध्ये साईडला ठेवणार आहे आणि मग सकाळी याला एका झाडाला टाकून देणार आहे. खरं तर आता दिवसा असतं तर झाडाला टाकणं टाकून देतात, पण संध्याकाळच्या वेळी झाडाला आपण हात वगैरे लावत नाही आणि संध्याकाळचं हे तीर्थ झाडाला वगैरे टाकावं पण नाही, त्याच्यामुळे आता सकाळी मी याला झाडामध्ये टाकून देणार आहे कुठल्याही. तर इथं पहा मस्त अशा दिव्यांची रांगोळी सजलेली आहे. सगळ्यात अगोदर गणपती बाप्पाला स्थान देऊन गणपती बाप्पांची इथं पूजा करून घेणार आहे, कारण कुठल्याही पूजेची सुरुवात आपण गणपती बाप्पांना मान देऊनच करतो. तर लवकरच आपले सगळ्यांचे लाडके गणपती बाप्पा येत आहेत, सगळीकडे जोमाने अगदी तयारी चालू असेल.
पण ह्या वर्षी ना आपल्याकडं गौरी गणपतीचा सण थोडासा घरातल्या घरातच साजरा होणार आहे, कारण दर गेल्या दोन तीन वर्षापासून ताई पाहत आहेत, दोन वर्षापासून पाहत आहेत की आपल्याकडं गौरी गणपतीचा सण खूप मोठ्या धूमधडाक्यात आपण साजरा केला जातो. छान अशी पंधरा वीस दिवस अगोदरच प्रॅक्टिस असते मस्त. गौरी गणपतीचे जे खेळ आहेत, गौरी गणपतीचे गाणे आहेत, सगळ्या आपल्या शेतकरी ताई मिळून आम्ही छान अशी प्रॅक्टिस करून महिनाभर अगोदर म्हटलं तरी कमी नाही, इतक्या सुंदर पद्धतीने आमचा एन्जॉय चालायचा. पण ह्या वर्षी आता अक्कांमुळं जास्त काही करता यायचं नाही. घरातल्या घरात छोटंसं आता जे आपले ब्राह्मण काका आहेत त्यांना विचारून करावं लागणार आहे की कसं करायचं, काय करायचं. आता काही ताई म्हटल्या की ताई पाटावर फक्त मुखवटे बसवायचे, ह्यावेळेस तुम्हाला उभा नाही करायचं, डेकोरेशन नाही करायचं.
तर ते सगळं ठीक आहे, पण पाहू आता प्र ब्राह्मण काकांना विचारून कसं करायचं काय करायचं, कारण याबद्दल काही जास्त माहिती नाही, तर विचारलेलंच ठीक राहील.
तर हे पहा, गेले तीन वर्षापासून आम्ही अशी साधी सोपी पूजा करत असतो. काही चूक झाली तर माफी असावी, कारण खूप पहिल्यापासून आम्ही ही पूजा करत नाही. नॉर्मल वस्तीवरची जी दहीहंडी असती ना तिथे जात होतो, पण आता हे एक तीन वर्षापासून आम्ही हे करतोय, एक साधी सिंपल पूजा करतो. तर हे पहा, काकडीला शक्यतो याला देठाची काकडी लागते, पण आम्हाला आज नाही मिळाली. जिला दांडी असते ना ती पण आज नाही मिळाली. एक रुपयाचं किंवा पाच रुपयाचं नाणं घेऊन ना आपल्याला याला थोडक्यात म्हणतात, म्हणजे जसं बाळाचा नाळ कापतो ना त्याला जसं तसं आपल्याला ही काकडी अशी त्या काकडीचे देठ कट करून घेऊ राहिले मी सध्या, म्हणजे याला थोडक्यात म्हणता येईल नाळवेदन झालेलं आहे कृष्ण बाळांचं. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत म्हणत मी कृष्ण भगवानजीचं नाळ भेदन इथं करून घेतलंय. तर थोडक्यात आता असं म्हणायला हरकत नाही की कृष्ण भगवानजीचा जन्म झालाय. त्यानंतर आता इथं कृष्ण भगवानजीचा सगळा साज शृंगार मी करून घेणार आहे. त्या अगोदर बाळाचा जन्म झाला झाला एक सगळीकडे जशी आपल्या घरामध्ये बाळ जन्माला आल्याच्या नंतर आपण सगळे किती आनंदी होतो, तसंच राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण असं घंटी वाजवत मी हा मंत्र म्हणून घेतला.
अशा पद्धतीचा ड्रेस आणला होता आम्ही.
तर चला की छान अशा बाळकृष्णांचा इथं साज शृंगार करायचं काम चाललेलं आहे. मस्त चंदन टीका सगळं काही लावून झालेलं आहे. आणि त्यातली त्यात ही छोटीशी माळा मी बाजारातनं मागच आणून ठेवली होती. म्हणजे घरामध्ये जितकं दे जितके पण देवाऱ्यामध्ये देवाच्या मूर्ती आहेत त्या सगळ्यांसाठी आणल्या होत्या. दहा दहा रुपयालाच ह्या खूप छान अशा माळा आम्हाला मिळाल्या होत्या मार्केटमध्ये. तर आम्ही एक सात आठ घेऊन आलो होतो की प्रत्येक मूर्तीला घालायला होईल. त्यानंतर हा छोटासा टोप सुद्धा आणला होता, जो की त्यामध्ये आहे मोरपीस. आणि मोरपीस कृष्ण भगवानांना किती प्रिय आहे हे कोणाला सांगायची गरज नाही, त्यामुळे आम्ही हाच सिलेक्ट केला, म्हटलं हाच त्यांच्यासाठी परफेक्ट राहील. त्यानंतर आपण आपल्या बाळाची जशी दृष्ट काढतो, आपल्या घरातील लहान मुलं ज्यावेळेस थोडीशी गोड गुटगुटीत दिसतात त्यावेळेस आपण त्यांची दृष्ट काढतो की नाही, तशी इथं बाळकृष्णांची सुद्धा आम्ही दृष्ट काढलेली आहे. आणि दृष्ट काढल्याच्या नंतर कृष्णांना प्रिय असणारी म्हणजे गाय, तर गाय सुद्धा इथं त्यांच्यासाठी आम्ही ठेवली. आणि त्यानंतर घरातली छोटी मोठी जी खेळणे असतात ना ती इथं म्हणजे आम्ही गाय आणि दोन गजलक्ष्मी माता किंवा दोन हत्ती असंच ठेवत असतो, दुसरं काही ठेवत नाही. खरं तर श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण ना ठिकठिकाणी खूप मोठ्या उत्साहाने साजरा तीन वर्षापासून आम्ही हीच पद्धत अशाच पद्धतीने करतो. प्रत्येकाची पूजा करायची पद्धत वेगळी असते, तर आमची ही साधी सोपी पद्धत आहे. काही वर्षापासून, काय दोन तीन वर्षापासून आम्ही हीच पद्धत अशाच पद्धतीने करतो. त्यानंतर इथे मी पाळणा ठेवलेला आहे. पाळणा थोडासा फुलांनी सजवायचं काम केले.
कारण याला जास्त काही छोटासा पाळणा आहे, जास्त सजवलं असतं तर मग तो छान म्हणजे चांगला दिसला नसता. त्यानंतर बाळकृष्णांना आवडणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोरपंख. मोरपंखाशिवाय तर ही पूजा अधुरी आहे असं मला तरी. कृष्णाजींची एक मोठी सुद्धा मूर्ती आहे जी की मला माझ्या मैत्रिणींनी गिफ्ट दिली होती उडीसाच्या, आणि खूप सुंदर मूर्ती आहे. तिची सुद्धा आम्ही छोटीशी पूजा केली, तिला सुद्धा साईडला मांडलं इथं, जेणेकरून आणखी थोडंसं म्हणजे छान दिसावं म्हणून. आणि ती मूर्ती आम्ही हॉलमध्ये ठेवलेली आहे, खूप सुंदर दिसते ती. हॉलमध्ये फ्रंट एंट्रीलाच ठेवलेली आहे. बऱ्याच ताईंनी मला विचारलं पण की ताई तू ही मूर्ती कुठून आणलेली आहे, तर हे पहा ही मूर्ती आहे ती इतकी छान, अगदी ह्या चेहऱ्याकडे पाहिल्याच्या नंतर ना खूप असं मस्त वाटतं, एक पॉझिटिव्हिटी मनामध्ये फील होती. हॉलमधून समोर एंट्री करताना समोरच ही मूर्ती ठेवलेली आहे आणि कुणी पण आमच्या घरी आल्याच्या नंतर म्हणजे आम्हाला आवर्जून विचारतात की ही मूर्ती तुम्ही कुठून आणलेली आहे, इतकी सुंदर आहे ही मूर्ती. मूर्ती आणि जी गाय आहे ना ती सुद्धा खूप छान आहे. तर चला, बाळ श्रीकृष्णांचा जन्म झालाय, आता वेळ आलेली आहे पाळणा म्हणायची.
गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा.
तर चला मैत्रिणींनो, साध्या सोप्या आणि सरळ पद्धतीने आमचे श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा झालेली आहे. श्रीकृष्ण भगवानांचा जन्म सुद्धा झालाय.
आणि ताईंना एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर श्रीकृष्ण जन्माष्टमीचा हा जो व्हिडिओ आहे हा आपला मागच्या वर्षीचा आहे, कारण काल काही अडीअडचणींमुळं आपल्याला श्रीकृष्ण भगवानांचा पाळणा घरात हलवता आला नाही, तर ती एक खंत आहे. पण असतात काही अडीअडचणी, तर त्यावेळेस आपल्याला देवाचं नाही करता येत. तर चला असो, दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ. आज आहे अक्कांचा महिना आणि सकाळ सकाळ मस्त आज म्हणलं पुरी खीरचं जेवण बनवावं नैवेद्यासाठी. तर आता प्रत्येकाचं वेगळी वेगळी पद्धत असते, कोणाचं काय कोणाचं काय. तर आता प ब्राह्मण काकांनी असं सांगितलेलं आहे की दर महिन्याला आवडीचा एखादा पदार्थ बनवायचा. तर मग इथं आज खीरपुरी वगैरे असं भाजी पोळी भजे कुरडे असं जो पण आपण सणाला स्वयंपाक करतो तसा स्वयंपाक करायचं काम चाललेलं आहे. तांदूळ भिजत घालायचं विसरली, म्हटलं चला रव्याची बनवावं, खूप छान रव्याची सुद्धा खीर होते. तुपामध्ये छान असा चार चमचे बारीक रवा मी मस्त बारीक गॅसवरती भाजून घेतलाय. इकडं साईडला भजी बनवायची तयारी चाललेली आहे छान असे. तर साडेनऊ दहा वाजता मावशी पण येतात. अक्कांचे जे सुवासीन आहे ते मावशीच जेवतात आपल्या दर महिन्याला येऊन. तर छान असे इथं तोपर्यंत म्हटलं भाज्याचं पीठ कालून होईन, तिकडं रवा पण भाजतो, एक साईडला वरण टाकलं, एक साईडला भात टाकला, असं पटपट पटपट स्वयंपाक करायचं काम चाललंय. बाकीचं वरचं कामाला स्वाती स्वातीचं चालू आहे, बाहेरची सगळी साफसफाई वगैरे. छान असं पहा भाज्याचं कालूपर्यंत इकडं मस्त असं रवा भाजून निघलाय बारीक गॅसवरती. आणि बोलता बोलता पहा तीन महिने झाले, पण असं वाटत नाही की तीन महिने झाले आपल्यातच आहेत असं वाटतात. म्हणजे असं घरातलं जवळचं व्यक्ती कुणी गेल्याच्या नंतर फक्त आठवणीच असतात. किती आपण कामामध्ये व्यस्त असलो, किती बिझी असलो तरी पण दिवसातनं एखाद्या कुठल्या गोष्टीकडे पाहिलं किंवा असा थोडासा भास झाल्यागत नक्कीच होतो. एक वर्षभर तरी होणारच होणार. कारण आमचं आता आजच्या डेटला म्हणजे आता येत्या एकवीस तारखेला एकवीस तारखेला तीन महिने कंप्लीट होते ना अक्कांना. पण तरी पण असा एक दिवसही नाही की घरात असं नाव काढलं जात नाही. ध्रुव तरी नाव काढणार, हे तरी काढतात, बाबा तरी काढतात, किंवा आमच्या दोघीतल्या दोघीतून एकाच्या तरी तोंडी असं नाव येतच. त्यांच्या आवडीचा एखादा पदार्थ केला किंवा काहीही कुठलंही असं काही झालं ना की असा एकही दिवस आत्तापर्यंत तरी गेलेला नाहीये की नाव घरामध्ये घेतलं जात नाही. किती केलं तर आपली जवळची व्यक्ती असते आणि नाव घेतल्याशिवाय असा एकही दिवस आत्तापर्यंत उजळलेला नाहीये. तर चला असो, खिरीसाठी सकाळ सकाळी तर दूध आणून दिलं प्रणवनी, मस्त असं फ्रेश. म्हणलं अगोदर खीर बनवून घ्यावी, म्हणजे अर्धी कुणाला थंड आवडती कुणाला गरम आवडती. मग एकदा बनवून घेतली की अर्धी फ्रीजमध्ये जाईल आणि अर्धी वरती राहील. कारण घरात अर्धे मेंबर असे आहेत की त्यांना थंड खीर आवडती, अर्धे मेंबर असे आहेत की त्यांना गरम खीर आवडती. मला पण स्पेशली थंडच खीर आवडती, गरम खीर आवडत नाही, कारण त्याच्यामध्ये दुधाचा थोडासा वास हे होतो. इकडं खोबरंसुद्धा किसून ठेवलं होतं मी आणि त्या रव्यामध्येच मिक्स केले. रव्याची खीर ताईंनो नक्की एकदा ट्राय करून पहा, मस्त होते एकदम. इथं पहा विलची पावडर करून ठेवलेली आहे, विलायची भाजून मिक्सरमध्ये साखर आणि विलायची हे करून छान अशी पावडर बनवून ठेवलेली आहे. म्हणजे घाईच्या वेळेला आपली धांदळ उडत नाही, अगदी पटकन टाकता येते. आणि वेलची पावडर त्याच्यामध्ये टाकल्याच्या नंतर याच्यामध्ये सगळं रवा आणि जे खोबरं बारीक करून ठेवलं होतं ते मी टाकून देते. अगदी बारीक गॅसवर याला दहा ते पंधरा मिनटं मस्त अशी खीर मी आटू देणार आहे. आता ह्या दुधात पाणी वगैरे नाही, त्यामुळे ही खीर इतकी छान होणार आहे ना, कारण प्युअरच्या दुधाची आहे. घरामध्ये जर थोडासा खवा असेल त्याच्यामध्ये खवा टाकला तरी चालेल आणि थोडीशी मिल्क पावडर नसला खवा तर एखाद चमचा मिल्क पावडर टाकली तरी चालेल, पण मी आज काही टाकणार नाही, कारण दूध प्युअरचं आहे एकदम घट्ट, त्याच्यामुळे ही ऑलरेडी खव्यासारखीच खीर होणार आहे मस्त अगदी. तर इथे छान असा पहा रवा त्याच्यामध्ये टाकल्याच्या नंतर बारीक गॅसवरती मी दहा मिनटं हिला उकळू देणार आहे. तोपर्यंत इकडं साईडला म्हटलं चला छान असं आज लसणी वरण बनवावं, थोडंसं लाल हिरव्या मिरचीमध्ये तर आपण कायम बनवतोच. लसणी आणि पालक, पालक किंवा मेथी असं थोडंसं घरामध्ये असलं की थोडीशी फोडणी दिली ना त्या वरणाला आपण पालकाची किंवा मेथीच्या भाजीची, एकदम छान लागते. तेलामध्ये जिरे, मोहरी, हिंग, भरपूर असा लसूण पहा, हिरव्या मिरच्या टाकून घेतल्यात मी. छान असं जे कडलं आहे त्याच्यामध्येच फोडणी देते, कारण कुकरमध्ये डाळ तिकडं ऑलरेडी शिजवून ठेवलेली आहे. तर म्हटलं मग इकडं साईडलाच कडल्यामध्येच मस्त अशी फोडणी देऊन घ्यावी. बारीक गॅसवरती हे थोडंसं सगळं असं परतलं की याच्यामध्ये मी टाकणार आहे चांगल्या दोन मुठा भरणं पालक, जी सुनीता ताईंनी काल दिली होती ना तीच कट केली आणि याच्यामध्ये टाकली. तर पालक किंवा मग मेथीचा असा तडका मारून, जसा आपण कोथिंबिरीचा मारतो ना तसं कधीतरी वरणाला मारून पहा, छान असे मस्त टेस्ट येते. पालक जर फ्रेश घरात असली ना तर मी कायम मारत असते, किंवा मेथी जरी असली ना तर दोन मुचकुल्या भरणं जरी घेतली आणि बारीक कट केली ना, अशी तेलामध्ये टाकली, थोडीशी परतवली आणि त्यालाच वरणाची फोडणी दिली, ते एकदम भारी वरण लागतं, ज्याला आपण डाळ म्हणतो काही काही, एकदम वेगळी काहीतरी टेस्ट. याच्यामध्ये मी आता हळद आणि थोडीशी लाल तिखट टाकलेली आहे, कारण मी आज थोडंसं काय म्हणतात ना स्पायसी तिखट दाल तडका बनवते. पण फरक एवढाच आहे याच्यामध्ये की मी पालकाचा तडका दिला आहे, म्हणजे पालकाची फोडणी दिली. मेथीचा पण देऊन पहा, मस्त लागते एकदम. आता ही जी ट्रिक आहे, मी पुण्याला होते काही दिवस, तर तिथं मी एका ताईंची पाहिली होती, ज्या आमच्या घराच्या मालकीण होत्या. काही दिवस आम्ही रेंटने होतो, ज्यावेळेस तुमच्या दाजींचा डिप्लोमाला तिथं नंबर लागलेला होता इंजिनिअरिंग कंप्लीट करण्यासाठी, तर तिथं होतं. तर त्यावेळेस त्यांनी मला दिली ती आणि मला ती प्रचंड आवडली. तर त्यानंतर मी त्यांच्याकडनं पाहिली की कशी बनवतात ते. आता पहा याच्यामध्ये ती टाकून दिली. आणि डाळ शिजताना ऑलरेडी याच्यामध्ये थोडंसं तेल, मीठ आणि एक टोमॅटो कट करून टाकलं होतं मी, थोडीशी हळद. छान डाळ शिजली होती, याच्यामध्ये तडका टाकून दिला, मस्त अशी डाळ रेडी झाली.
झालं का सूर्यांचं आलं नाही तर दोघांचं? हा होय, मावशीची पिशवी लगेच लांबूनच चापायला सुरू नाही. होय ध्रुवा? नाही नाही ते चिप्स आणतच नका जाऊ पॅकेट. या दोघांना द्या आधी, आर्यनचं काही नाही, बाळाचं माझ्या. हे दोन भूत आहेत.
तर चला मस्तपैकी सगळं आवरलंय, स्वयंपाक बिपाक सगळं झालंय. आणि आता मावशींनी आल्या आल्या त्यांना शेंगा दिसल्या टेबलवरती घेतल्या आणि निसायला लागल्या. तर क- शे गवारीच्या शेंगा त्या सगळ्या निसल्या ना, आता घेतल्या घेवडा निसायला आम्ही. आता सकाळपासून मुगाची काढायची गडबड चालली. जसं काल एका ताई एक ताई म्हणली होती मुग मुगाची काढणी झाली का तुमची, तर आज दाजींनी थोडेसे वर्कर लावून काढाय काढून घेऊ राहिले. सकाळपासून बरचसा काढून झालाय. तर दाजी आवरून येऊ राहिलेत आता, तोपर्यंत म्हणलं हे काम होईल. तर बघा मावशी आल्यात मस्तपैकी. आता चाललं असं तरी आम्ही कवा बसत होतो होय ताई, कवा बसणं होत नाही.
मग आता शेंगा नि- निसायच्या निमित्तानं तशा पण निसावाच लागल्या असत्या. मग म्हणलं चला थोड्याशा गप्पा गा मारता मारता मावशीला काही दम निघत नाही, आल्यावर जिथं दिसल तिथं लगेच कामाला लागतात. टेबलवर रात्री आम्ही तशाच ठेवल्या होत्या, त्यांनी लगेच निसायला घेतल्या.
हा आल्या आल्या लगेच पिशवी टेकवली.
म्हणलं तुम्हाला बनत नाही तुमच्या बरोबर कामाचं.
हा, त्यांना तुम्हाला कधी बनायचंय निसायला, निसू दे मग बसल्या बसल्या.
मीच असं मला पाच वर्ष झाले कसं.
तसं होतं ना मावशी खरं, आम्हाला नाही टाइम भेटत मग असं कंटिन्यू बिझी बिझी. मग जेव्हा स्वयंपाक करायचा का तेव्हा तेवढ्या ह्याच्यात मग पटकन निसायचं, मग लगेच करायची भाजी असं होत.
हे असं दिसलेलं असं माणूस पटकन पडतं.
हा, नाही मेथी वगैरे तर मग निसूनच ठेवावं लागतं.
हा, आणि हे असं काय होतं माहिती का, जे पटकन करता येईल ते माणूस पटकन घेतं आणि निसाय टिसायचं असलं का हे माग माग नंतर करू, उद्या करू, संध्याकाळी करू, असं करून करून तसंच राहतं ते फ्रीज मध्ये.
शेवटी नंबर सगळ्यात मग
आणि मग तोपर्यंत सुकून जाते ते असं पूर्ण. तर सुटी वरडती बाहेर, भूक लागली सुटीला.
आता चाललोय तिकडच्या तिथं जिथं अक्कांना अक्कांचे अंतिम संस्कार झाले तिथं नैवेद्य ठेवण्यासाठी.
पलटी मारायची. इथे कोणा तरी पिशवी विसरलेली लय दिवसापासून आहे, त्यात एक बारका मोबाईल आहे, काहीतरी सामान आहे, चेक करा.
आणि उंदराचे पिल्ला बी येतं पाच पहिल्या महिन्यापासून.
हक ही आहे ना पाच सहा महिन्यापासून ही पिशवी आहे, याच्यात एक फोन आहे.
परत याच्यात एक घरटा आहे कशाच तरी उंदरांनी केलेलं, त्यात उंदराचे पिल्ल पण होते, आम्ही मागच्या वेळेस पाहिलं तर.
हा मागच्या वेळेस आहे ना आम्ही आलो त्यावेळेस आहे ना मावशी म्हणल्या बाय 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 कोणाच तरी पिशवी राहिली म्हणल्या विसरून, आणि बघायला गेल्या आणि घेतली ना अशी उचकली का त्यात पाच उंदराचे पिल्ल.
मी पाहिलं होतं बाय. हा पाहिलं.
मावशी म्हणाल्या बा भारती या गेल्या उंदराचे पिल्ल आहेत ग. आम्ही म्हणलं जाऊ दे मरू दे अडकवा म्हणलं, ज्याची असत ते घेऊन जाईल. आणि आज तिसरा महिना आहे अक्षरशः तीन महिने झाले ही जशीचे तशीच आहे.
नाही गो, त्याच्या आधीपासूनच होती, आपण कायदा तोडायला आलतो तेव्हापासून आहे.
पण मला तेव्हापासून पण आपण तीन महिन्यापासून बघितलं मुंग्या चावल्या मुंग्या चावल्या.
इकडं भाऊ इकडं इकडं मुंग्या आहेत तिथं खाली, लाल मुंग्या असत्या ग.
आई लय दिसत या लाल मुंग्यांच्या तावडीत सापडले ग मी,
<laughs> चावल्या का?
लय चावल्या ग.
हा या बी अशी पाहिलं
हे पाय झटक इकडं ऊन पाय झटकव.
आणि ते अजून त्याला कोणी मालकच नाही बाई त्या पिशवीला, कोणाची येईन
कोणी नाही.
एखादं कोणतरी पेताड बिताड अडकून गेलं लक्षात नाही, तिथंच राहिली ती.
कोणाची नाही. हम्म
आज झालं इकडं मूग काढायचं काम चाललंय,
बाबाला काही दम निघा ना बाबा.
दोन तीन माणसं लावलेत. हा
पण आहे ना शेंगा आहे तर दाजी आपल्याला बरं आहे.
हाय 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 लय आहे.
तर परवा दिवशी छट्टाईला फोन केला ना तर ती म्हणली पाहिली बरं दोन पाहिल्या सुद्धा मूग निघणार नाही म्हणली, इतकं अजिबात शेंगा नाहीत म्हणली त्यांच्या मुगाला.
आपल्याला शेंगा चांगल्या आहेत मग.
हा आपल्याला चांगल्याच शेंगा. ती म्हणली काहीच उपयोग नाही, लय मोठा शिन झाला म्हणली, अजिबात शेंगा नाही काय नाही, सगळा नाश झाला, दोन पायला सुद्धा निघणार नाही म्हणली मूग. तशा शेंगा लय आहे काय झुपकीची झुपकीच, आणि चांगला वाळलाय बी.
आप हम्म हिरवा तोडा खायला
बरं तरी आज जरा पावसाने उघाड दिलाय ना, दोन दिवस इतका नुसतं वांबाळ दिवस रात्र पाऊस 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 नुसतं पाऊस, तोडूनच नाही दिली मुग.
उघडल्यामुळे तोडता आला ना आज.
हम्म चांगल्या शेंगा आहेत, चांगला मूग आहे. तरी त्याच्यावर टाका पडल्यासारखं पडला होता रोप, तर व्हाईट पानं अजून तशीच आहेत, त्या मानाने चांगला आलाय.
हिरव्या हिरव्या साईडला ठेवा भाऊ. हा चटणीला होत्या ना.
काँग्रेस कुठे दाखवी एवढं उडून दिसत नाही.
ह्या ना इथं अख्ख्या वावरात होते, आम्ही काढून टाकली.
नाही ते काळ्या जमिनीत नाही म्हणून काढलं,
फक्त इथं ठेवले दोन तीन ठेवलेत फक्त इथं.
पण आता आलेत ना.
एकाच झाडाला बघा किती संत्र आलेत, बरेच आले बघा.
एक आणि ते एक ठेवलं तिथे.
हम्म पण एवढंच आहे, पण किती गुण आहे बघा, किती आलंय त्याला फळ.
अख्ख्या वावरातले किती आले असतील?
हम्म लय आले असते ना.
हा मावशी म्हणती मागच
हा हिंडावं लागेल त्यांच्या मागं बघावं लागेल चांगलं.
एवढ्या शेंगा तोडून इथं आणून टाकल्यात त्यांनी बघून.
हा अजून लय निघान.
काय काय होत?
कुत्र्याचं पिल्लू
उंदराचे पिलू
उंदराचं पिल्लू
हाय आजू काय का उंदराचं पिल्लू?
मग आणि डबे डबे किती वाजले?
हा पण होता ना पिशवीत, हा तक होता आहे का मी म्हणलं ना.
एक डबा आणि मोबाईल होता मोबाईल.
नाही काय खाल्लं मोबाईल. अगं बाय तू केस केस कधी नाही, तेच बघितलं असं.
अहो नाही नाही, एक छोटा मोबाईल होता सॅमसंग.
फोकस बघितलं, फोकस बघितलं. मोबाईल नाही फोकस. हा हा
आहे ना. हा
हॅलो, हां, गुड आफ्टरनून मॅडम. ती प्लंबिंगची लाईनच काही चेंज होणार आहे का, कमोड वगैरे पोझिशन? हां
हा, ते शेत पूर्ण.
हां.
हे बाबा, हे अख्खा आहे,
हे की तूर मोरली, तुरीचं वार आहे एवढं.
हे हे मोठा पट्टा आहे सगळा.
हा हा, हे काय तूर.
ह्यो केवढ्याला घेतला आता विचारा नाही आणला. बघितलं का बाबा?
हा, तूर बी चांगली आहे.
हा
भारी आली.
ते अक्का अक्का असताना अक्काची इच्छा होती ना की एखादं वावर आहे करायचं म्हणून इथं एक घेतलं होतं साईडला, तर मग तिची.
तर चला त्याच्यानंतर नैवेद्य ठेवला आणि आता आलो तिकडं शेती बघण्यासाठी. तर आता बाबांना बघायची होती की कुठं घेतली काय घेतली शेती. तर ही खूप मोठी अक्कांची इच्छा होती, त्या ज्या वेळेस होत्या त्यावेळेस दाजींना म्हणायच्या की आपला आहे एवढं हे भरपूर आहे, पण तरी पण अजून घे भाऊ घे भाऊ. आता कसं असतं, आईच्या मायाला आग लागते, म्हणजे किती असलं तरी आईची माया ती आईचीच असती. त्यावेळेस जेव्हा होत्या तेव्हा दाजींना ते म्हणायच्या की आपल्याला आणखी घ्यायची भाऊ घ्यायची भाऊ, बघ कुठतरी बघ कुठतरी. मग त्या होत्या त्यावेळेस आम्ही शेती घेतली होती आणि त्याच्यानंतर इकडे येणं झालंच नाही आमचं. मग आज योगायोग बाबा म्हणले मला पण पाहायचंय, मावशींनी पण नव्हती पाहिली, मावशींना पण म्हणलं चला, आणि दाजी म्हणले चला मग पटकन जाऊन बघून येऊ आपण. तर आणि थोडंसं या वावराला कंपाऊंड वगैरे पण करायचं होतं, खुणा वगैरे आखायच्या होत्या, त्याचं सामान तिकडे येऊन पडलंय बरंच लई. म्हणले ते पण थोडंसं बघूया त्यांच्या, तु-, तुम्ही पण पहा म्हणले हा बाबाला आणि त्याला, आणि म्हणले माझं पण होऊन जाईल. त्याच्यामध्ये सध्या आता तूर पेरलेली आहे सगळीच्या सगळी बऱ्यापैकी चांगली उगली, इथं थोडीशी पातळ झाली पण इकडं आहे जरा चांगली. पण बघू आता कसं काय. बाबा बघितलं का आता चांगलं आहे का?
हा, भारी आहे लावणार लावाने लावणे कोणाला.
इकडं लगेच आमचं जे अं, कवडेश्वराचं म्हणजे महादेवाचं मोठं मंदिर आहे, जुनं एकदम प्राचीन का प्राचीन काळातलं, तर इथं लगेच ते, तेच मंदिर आहे इथं. म्हणजे भरपूर दिवसातून साक्षात म्हणजे चमत्कार घडणार मंदिर आहे, आहे का नाही मावशी?
हा,
बऱ्याच दिवसापासून, किती वर्षापासून असेल इथं?
आम्ही लागला त्याला येत होती, यायचो आम्ही उभं फराज घेऊन यायचो, माझ्यावर यायचो, देवावर यायचो.
हा ना, म्हणजे तेव्हापासूनच जुनं काळातलं ते मंदिर आहे आणखी पण, म्हणजे डोंगरावरती पण छान आहे एकदम. लांबून लांबून लोक येतात, बऱ्यापैकी कवडेश्वर या नावाने बरेच जण ओळखतात ह्या मंदिर ह्या मंदिराला, आणि बऱ्याच जणांना माहिती आहे हे मंदिर. तर इकडचा जो रोड जातोय ह्यो सरळ सरळ, तर हा सगळा दहिटण्या साईडला जे गाव आहे त्या साईडला हा रोड जातोय, आहे का नाही बाबा?
हा.
हा त्या साईडला हा रोड डायरेक्ट डायरेक्ट जातो. तर पहिला नव्हता, पण आता बऱ्यापैकी म्हणजे इकडं रोड झालाय हा नवीनच, आणि रोडच्या साईडलाच म्हणजे अं, झालंय आता आमचं. आणि इकडं बघा मस्तपैकी पवनचक्क्या एकदम जवळून म्हणजे ब- पाहायला मिळतात. व्हिडिओ मध्ये जरी लांब दिसत असेल तरी पण लय जवळ आहे, अक्षरशः ऐकायला येतोय त्याचा आवाज. आणि खाली इथं पावसाळ्यात तर सध्या आता मध्ये लय पाऊस झाला तर हे सगळं भरलं होतं नाले वगैरे हे सगळे खड्डे, पण आता चांगलं आटलंय पाणी. तर नैसर्गिक फुलं बघा किती भारी दिसू राहिले ते सगळेच्या सगळे, मस्त हवेने डुलता येत, बागडता येते.
कसली फुलं आहेत मावशी ते?
कसले येतो मावशी?
हे रानातले कोणते तरी आहेत रानात हे झाडच वेगळे.
पण दिसतेत बघा ना कधी किती विकतचं रोपटं आणून लावणाऱ्या फुलांना फेल आहेत ते फुलं.
हा, दिसायला भारी दिसत.
हा किती सुंदर दिसते ते बघा ना. म्हणजे पण वेगवेगळ्या प्रकारचे झाडं झुडपं रोपटे आणून आपल्या घरापाशी आपल्या दाराची आपण शोभा वाढवतो, पण ह्या अं, डोंगराची शोभा वाढवणार बघा देवालाच म्हणजे काळजी, निसर्गालाच काळजी आहे. आपोआपच कुणी आणलं नाही, लावलं नाही, काय नाही काय नाही, तरी सुद्धा किती सुंदर फुलं म्हणजे इथं आले. यालाच म्हणतात निसर्ग आणि निसर्ग देखावा.
स्टाईल साठी किती भारी फुलं आहेत बघ ना, छोटे छोटे छोटे.
बघ ना, हा तोड आहे का विकतच्या फुलाला? किती महागाचा रोपटा आणून लावा ना तुम्ही, काय आहे का? हा घरदार आपण सजवतो भारी भारी फुलांनी, हे लावायचं, हे ते झाड लावायचं, हे रोपट लावायचं, वेगवेगळ्या प्रकारचे गुलाब लावायचे, म्हणजे किती विचार करत असतो माणूस. पण इथं कुणी धनीच नाही ना, निसर्गाला जे त्याची त्याची काळजी बिचाऱ्याला. मस्त एकदम मोकळं थंडगार हवा मस्त सुटलीये, वातावरण अगदी फ्रेश आहे, मन प्रसन्न होऊन जात.
इथून इथून पावसाळ्यात जास्त पाऊस झाला ना धबधबा होतो इथं.
हा मग खळखळ खळखळ आवाज येतो.
असं पाणी येतं आणि इथं पूर्ण स्टोरेज होतं. आणि त्याच्या वरती आहे तलाव आहे तिथं.
हम्म प्रदूषण नाही, काय नाही, काय नाही, एकदम बघा ना मस्त
रिसॉर्ट रिसॉर्ट बनायच्या प्लॅनिंग घेतला इथे एक रिसॉर्ट होईल म्हटलं एकदम छान डोंगराच्या मध्ये.
रिसॉर्ट किंवा मग फार्म हाऊस छोटे छोटे.
छोटे छोटे फार्म हाऊस होते किंवा रिसॉर्ट पण होईल असं.
हम्म.
रिसॉर्टचाच प्लॅन करू. बरेच जण मला फार्म हाऊससाठी विचारतात, आम्हाला निवांत एक फार्म हाऊस बनवून द्या. तर मग अशी ज्यांना गरज आहे त्यांना दोन चार फार्म हाऊस आपण इथं बनवू शकतो त्यांना सर्वांसाठी.
हा बघू. आणि वातावरण तसलंच आहे ना भारी, इथं महादेवाचं मंदिर मस्तपैकी.
हम्म. वातावरण मंदिर आहे तिथं, त्या पवनचक्क्या, चारू बाजून डोंगर, या साईडला लगेच फॉरेस्ट, म्हणजे कुठं बी काही क- हे व्हायचं गर इथं काही पॉप्युलेशन कधी वाढणार नाही, फॉरेस्ट असल्यामुळे सगळं मोकळंच राहील आणि त्यामुळे एकदम निवांत आणि नॅचरल.
हा
आणि तीन रस्ते मिळतात, रस्त्याच्या एकदम टचला आहे ना, त्यामुळे कधी पण ते
हा तीन रस्ते मग.
हायवेच्या टचला आहे ना, म्हणजे हा रस्ता तिकडं सुप्याला पण जातो ना.
हायवे म्हणजे नॉर्मल हायवे नाही आपला ग्रामीण रस्ता आहे, रस्त्याच्या पण डांबरी.
हा म्हणजे डांबरीच आहे ना, चांगला हायवे नाही.
पण मग कालांतराने पुढे गेल्याच्या नंतर हा पण हे होणार ना.
हा होणार ना इथून तिथं बघ, तिथपर्यंत त्यांनी मार्क केलेला रस्ता, त्यामुळे रस्ता होणार पुढे जाऊन.
हा
चला बस.
पर
आकाच आकाला बघायचं होतं पण आका नव्हती आली ना. वावर बघायचं होतं की आकाला आली आका वावर बघितलं.
हम्म त्या नव्हत्या आल्या, पण त्या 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 होत्या त्यावेळेसच घेतलं होतं, त्यांना माहिती होतं, म्हणजे माहित झालं तीच मोठी गोष्ट.
हा हा.
मग त्यांची शेवटची इच्छा,
सोनाने वावर घेतलं, सोनाने वावर घेतलं, सगळ्याला सांगायचे ना.
हा त्यांची शेवटची इच्छा पूर्ण झाली.
दवाखान्यात दवाखान्यात सोनाने वावर घेतलं, एक एकर वावर घेतलं, वाघ एक एकर वावर घेतलं.
हम्म.
म्हणायचं. अक्का
चला झालं ते झालं, त्यांच्या म्हणजे स- डोळ्या देखता झालं तेव्हा ते तवर झालं.
हा.
ती खूप मोठी इच्छा आहे, नाही तर नंतर मग खंत राहिला असता आपल्या पण मनात.
हा. हा. लय अवघड आहे.
चला दाजी लगे वळून घेऊन आलेत गाडी.